काय म्हणली?
कोणी कोणाचं नसतंय.
कसं काय? काय आलंय?
आज 8 दिवस झाले मी तकलीफ सहन करायला. आज 8 दिवस.
काची तकलीफ?
कंप्लीट मानाची. काची म्हणजे त्या मानामुळे एक तर मला डोळ्याला परिणाम होऊ राहिला, माहितीये का? डोळ्यानं सुद्धा दिसणं झालं, असं अंधक अंधक दिसायला.
तकलीफ व्हायली इकडं बघ.
नाही आनंद व्हायला.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ बरं, माझ्याकडे बघ बरं, कॅमेऱ्याकडे बघ बरं.
तकलीफ आहे ना. बघता आला असतं तर बघितलं नसतं का गरकन फिरवून खाली.
फक्त खरे हळूहळू बघण्याचा प्रयत्न कर. आता गोळ्याने काय फरक पडेल झालाय?
तेवढ्या पुरता तेवढाच पडायला.
हां.
बोलता सुद्धा येईना झालं जोरात.
बोलता बी ना. त्या दिवशी झोपायची काय गरज नव्हती सोफ्यावरती. या सोफ्यामुळं झालं सगळं. हे मला असं कोण लावलाय वरती?
सोप्यावर काही त्या दिवशी झोपलो काय मी? कधी बी झोपत नाही का सोप्यावर?
अगं सोफ्यावर ते सोफा सोफ्या मान आवटाळली ती.
सोप्यात कसं काय कारण आहे? तुम्ही तर साधं फिरून नाही बघितलं. साधं तरी बार बार वेळेस झेंडूबाम लावायला चोळायला.
काय बघितलं? आणि नेलं का दवाखान्यात मी आता तुला?
हो, नेलतं ना, एकच दिवस नेलतं, पाचलं पडले होते.
बापरे.
लाज तरी वाटू राहिली का म्हणायली नेलते की दवाखान्यात म्हणून.
आता गोळ्या मला वाटलं फरक पडेल आणि गोळ्या किती दिल्या त्यांनी. मला असं कोण लावला पण वरती? आहे काय? थंडीचा माल आणलाय, टोप्या आणल्यात.
काय करायला सांग.
हां, किती निसाले दन आहे का? बोलता बी येईना झालं आता. का बोल?
ज्याचं दुखते तेच सहन करत असते.
किती वाजलेत? 1:45 वाजलेत. दुकानावरती सागर बसलाय, मी आलो घरी जेवण करायला. हिचं लागलं घरानं मी मागं.
मी काला घरानं लावू काय? घर मी काय लावलं काय तुम्हाला? जायचं गिळायचं आणि जायचं.
सर्दी झाली वाटायला, शंभर पीस करायला सर सर करायला. <laughs> असं नको. इकडे बघ की, बघ की, बघण्याचा प्रयत्न कर की इकडं.
अरे बघताचे ना, एवढीच फिरायची ना, एवढ्याच याच्यावरती फिरणं ना, हे दुखायलंय ना इकडून.
आता किती किलो निसाली म्हणालो विचारायला तुला मी, चांगलं विचारायला. दळण किती किलो निसालीस? 10 एक किलो निसून ठेव, संध्याकाळी जाऊन आणतो मी. हो.
कोणी येणार आहे का तुम्हाला पोळ्या करून खाऊ घालायला?
कोण येणार आहे का म्हणजे? तुझंच का?
मी चाललोय.
कुठं चाललीस?
गावाकडे.
कशाला?
चाललोय.
काय खरं नाही तू गावाकडे जायचं.
मी जाणार आहे ना, पण तुम्ही नाही बोलले तरी.
दादू काय म्हणला? शाळा जाय ना म्हणलं काय? आहे का?
इथं राहून काय करणार आहे? त्या माणसाला पैशाचीच ओढ असल्यानं पैसा फक्त खाणं पिणं झोपणं, दुसरं काय नाही.
हां.
दुःख दिसत नाहीत त्या माणसाला.